पतीला पत्नीबद्दल चारित्र्यावर शिंतोडे उडेल असे सांगितल्याचा जाब विचारल्यावरून हात धरून घरात नेऊन असभ्य वर्तन केल्याबद्दल सात जणांविरुद्ध विनयभंगासह अन्य कलमान्वये गुन्हा नोंदवला गेला आहे. शहरातील एका वस्तीमध्ये ही घटना घडली असून या प्रकरणी पीडित महिलेने फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आहे. यामध्ये गोविंद कांबळे, त्यांची आई, पत्नी, मावशी, कैलास कांबळे, ऋषिकेश कांबळे अशी गुन्हा नोंदवलेल्यांची नावे आहेत. यातील फिर्यादी म्हटले आहेत की पीडित महिला मुलाला रोज स्कूल बसला सोडायला यायची, दुचाकीवर येत होती. यावेळी वरील आरोपीही त्याच्या मुलास सोडविण्यात येत होता. गेल्या पंधरा दिवसांपासून तो पीडितेचा पाठलाग देखील करीत होता. शुक्रवारी पीडितेच्या पतीला मुलाला बसमध्ये सोडण्यासाठी आला असता आरोपीने पीडितेच्या चरित्र्याबद्दल खोटं नाटं सांगितले. दुपारी तीन तासच्या सुमारास विचारणा करण्यास गेल्यानंतर वरील सर्वांनी मिळून घरात नेऊन तिच्यासोबत असभ्य वर्तन केले, मारहाण केल्याचे देखील फिर्यादीमध्ये म्हटले आहे. त्यानुसार सात जणांविरुद्ध गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करीत आहेत.